नमस्कार, Paisa Yeke Paisa या मराठी अर्थविषयक यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या या थंबनेलमध्ये तुम्ही बघितलं असेल की आज क्वेश्चन अँड आन्सर असं लिहिलेलं आहे. म्हणजे आपल्या गेल्या काही व्हिडिओमध्ये बऱ्याच लोकांच्या खूप चांगल्या चांगल्या कमेंट आलेल्या आहेत, खूप प्रश्नसुद्धा आले आहेत. काही अगदी साधेसुधे प्रश्न आहेत की ज्याच्यावर फार विचार करण्याची गरज मला वाटली नाही, पण तरीसुद्धा ते प्रश्न चांगले आहेत. आणि काही प्रश्न असे सुद्धा आहेत की ज्याच्याबद्दल मला माहिती घ्यावी लागली आणि नंतर आता त्याच्याबद्दल तुम्हाला मी पण आता ह्या म्हणजे शृंखलेमध्ये हे सतत चालू राहील. आपल्याला प्रश्न उत्तरांचा हा एपिसोड पुढे करावाच लागेल. पण माझी एक तुम्हाला सर्वांना नम्र विनंती आहे की जेव्हा अशा प्रश्न उत्तरांचा एपिसोड आपण ज्यावेळी करू त्यावेळी न चुकता बघत चला. याचं कारण असं आहे की अनेक वेगवेगळ्या म्हणजे घटनेसंदर्भात ते प्रश्न आहेत. कोणाचे लोन संदर्भात आहेत, कोणाचे गॅरंटर संदर्भात असतात, कोणाचे पॉलिसी संदर्भात असू शकतात, कोणाचे स्टॉक मार्केट संदर्भात असू शकतात. मग त्यामध्ये काय होतं की व्हरायटी ऑफ क्वेश्चन्स तुम्हाला ज्यावेळी मिळेल आणि त्यामुळे व्हरायटी ऑफ आन्सर्स ज्यावेळी मिळतील त्यावेळी नक्कीच मला असं वाटतं की आपल्या आर्थिक ज्ञानामध्ये थोडीफार का होईना भर एक्स्ट्रा पडू शकते. त्यामुळे असे एपिसोड जे आहेत म्हणजे व्हिडिओज जे आहेत येणार आहे ते न चुकता बघत चला. आणि हा सर्वात महत्त्वाची गोष्ट, हा व्हिडिओ बघत असताना मला असं वाटतंय आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर जे आहेत त्यांनी 500चा आकडा पूर्ण केलेला असेल, तर सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आता करंट अफेअर्सच्या संदर्भात एक 2-3 बातम्या गेल्या 2 दिवसामध्ये मला मिळाल्या, तर त्या बातम्यांची फक्त हेडिंग्ज मी इथे तुम्हाला सांगेन. घाबरू नका, आपला न्यूज चॅनल होणार नाही, परंतु करंट अफेअर्समध्ये आपल्या घडामोडी ज्या देशात घडत आहेत आर्थिक बाबतीत, हां, बाकी राजकीय नाही किंवा इतर कुठल्याही नाही, तर त्यांच्या संदर्भात काही हेडिंग्ज जर असतील तर त्यात तुमच्यापर्यंत पोहोचवाव्यात असा एक विचार जो आहे तो सुचला आणि त्यातून मग असं वाटलं की तेही सुरू केलं तर हरकत नाही. तर त्या संदर्भात मला एक गेल्या 1-2 दिवसामध्ये एक हेडिंग चांगली मिळाली जी आपल्या चॅनलच्या संदर्भात आहे, चॅनलच्या रिलेटेड आहे, आणि ती आहे बघा, आपल्या फायनान्स मिनिस्टर जे आहेत निर्मला सीतारामन यांनी असं म्हटलं आहे की loan recovery practices of NBFCs must be fair and respectful. म्हणजे याचा पुनरुच्चार झाला ॲक्च्युली. ह्याच्या आधीसुद्धा मला वाटतं एक दीड वर्षापूर्वी अशा टाईपचं स्टेटमेंट त्यांच्याकडून आलं होतं की loan recovery practices of NBFCs must be fair and respectful. NBFCs म्हणजे काय, तर त्या आपल्या नॉन बँकिंग फायनान्स कंपनी ज्या आहेत, तर त्या कंपनीज लोन रिकव्हरी करताना ज्या पद्धतीची वागणूक त्या लोनधारकाला किंवा ज्यांनी लोन घेतलंय त्याला देतात ती अतिशय म्हणजे ह्याच्याबद्दल मला जास्त सांगण्याची गरज नाही आहे, पण ती म्हणजे पॅरामीटर्स जे दिलेत त्यांना, गाईडलाईन्स ज्या दिल्यात RBIने, त्या पालन न करता अगदी कुठल्याही स्तराला जाऊन ती रिकव्हरी करावी इथपर्यंतसुद्धा काही घटना घडलेल्या आहेत. तर तशा पद्धतीची वागणूक ही अशा बँकांनी, नॉन बँकिंग फायनान्स कंपनीजने देऊ नये, असा पुनरुच्चार जो आहे तो या फायनान्स मिनिस्टर निर्मला सीतारामन यांनी केलेला आहे. आणि त्यांनी असंही म्हटलं आहे पुढे त्या बातमीमध्ये किंवा त्या संदर्भामध्ये की जे छोटे छोटे लोनधारक आहेत, लोन ज्यांनी छोटं लोन घेतलेलं आहे, म्हणजे कुठे शेकडो कोटी, हजारो कोटीचं लोन घेणारे लोक नव्हे, तर एक 10 लाख, 5 लाख, 20 लाख, 50 लाख या संदर्भात या लिमिट रेंजमधली म्हणजे छोटी लोन्स आहेत. मग ते लोन घेतलेले जे लोक आहेत त्यांच्याबरोबर तुम्ही फेअर अँड रिस्पेक्टफुल जे आहे ते तुमचं वागणं पाहिजे. फेअर म्हणजे काय, तर तुम्ही ऑनेस्टली काम केलं म्हणजे प्रामाणिकपणे, फ्रँकली तुम्ही त्यांच्याशी बोललं पाहिजे, विश्वासात घेऊन बोललं पाहिजे. आणि रिस्पेक्टफुल म्हणजे आदरायुक्त तुमची भाषा पाहिजे. आदरयुक्त असेल तर ते समोरचे सुद्धा तुम्हाला तसे रिस्पॉन्स करू शकतात वगैरे काही असेल ते. तर हा एक विषय आहे की लोन रिकव्हरी करणारे जर कोणी ह्याच्यामध्ये बघत असतील तर थोडासा एक विचार करा की जे घेणारे आहेत ते पण त्रासलेले असतातच, तुमच्यावर ते टार्गेट असू शकतं, पण थोडं सौदार्याने वागण्याचा प्रयत्न करा. ही माझ्या या व्हिडिओ चॅनलच्या मार्फत तुम्हाला एक विनंती असो. दुसरी बातमी एक मला मिळाली, म्हणजे हेडिंगच देतोय तुम्हाला आणि थोडंसं स्पष्टीकरण. ते आहे आठवा कमिशन, म्हणजे आठवा वेतन आयोग, आठवा 8th Pay Commission. तर त्या संदर्भात बातमी अशी आहे की the recommendation of 8th Pay Commission are expected to be submitted by the end of 2025, while it is scheduled to come into effect from January 2026 onwards, according to a report by वगैरे. तर ते नाव नाही घेते मी. याच्यामध्ये असं म्हटलं की आठवा वेतन आयोग जो आहे तो त्याच्याबद्दलचा जो काही रिपोर्ट आहे तो आयोगाने आपल्या ह्याला सरकारला सोपवण्याची एक त्यांनी टाईमलाईन दिलेली आहे, ती एंड ऑफ the 25, म्हणजे ह्याच वर्षी 2025च्या नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान, म्हणजे आठवा वेतन आयोग लागू करावा का, किती पगार वाढ करावी, आणि हे सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे. त्यानंतर राज्यामध्येही तो आठवा वेतन आयोग लागू होतो पुढे काही कालांतराने. तर ह्या संदर्भामध्ये जे जे कोणी सरकारी अधिकारी, सरकारी नोकर आहेत त्यांच्यासाठी ही खऱ्या अर्थाने आनंदाची बाब आहे की 2026च्या जानेवारीपासून तो अंमलात येण्याची शक्यता आहे, ऑनवर्ड म्हटलेला आहे. तर या दोन हेडिंग्ज आहेत. म्हणजे एक होती निर्मला सीतारामन यांनी म्हटलं की तुमची वागणूक जी आहे, म्हणजे रिकव्हरी करणाऱ्या NBFC बँकांची, ती सौहार्दपूर्ण असावी. आणि दुसरी बातमी होती आठवा वेतन आयोग 2025 पर्यंत रिपोर्ट जाईल आणि 2026 जानेवारीपासून अंमलात येण्याची शक्यता आहे. असो, तर आता आपल्या मूळ विषयावरती येऊ. तर याच्यामध्ये आपल्या कमेंट्स आल्या, त्यामध्ये काही प्रश्न आहेत. खूप छान छान कमेंट्स आहेत आणि खूप प्रेरणादायी आहेत, सूचनासुद्धा खूप चांगल्या आहेत. आता पहिली कमेंट घेतोय, पहिला प्रश्न घेतोय झुंबार शिंदे यांचा. तर ते विचारतायत, साहेब विविध सहकारी सोसायटीचे कर्ज सेटल होईल का? तर सेटलमेंट हा जो आपला व्हिडिओ होता तो बऱ्यापैकी म्हणजे लोकांनी बघितला आहे आणि त्यावरतीच बऱ्यापैकी जास्त कमेंट्स आलेले आहेत, काही प्रश्न आलेत. तर झुंबार शिंदे सर, तुम्ही विचारलंय सहकारी सोसायटीचे कर्ज. तर सहकारी सोसायट्या ज्या असतात, म्हणजे आता आपण कोऑपरेटिव्ह बँका म्हणतो, सहकारी बँका असतात त्या, म्हणजे ह्या थोडक्यात काय की सहकार जाळं आपण जे आहे त्यामध्ये वित्तीय पुरवठा करणाऱ्या ह्या बँका असतात, सहकारी बँका. त्याच पद्धतीने सहकारी सोसायट्यासुद्धा असतात. थोडा फरक आहे. सहकारी सोसायट्यांच्या बाबतीत काय असतं की काही लिमिटेड लोकं एकत्र येतात, ते फंड रेज करतात, म्हणजे थोडंसं पैसा उभा करतात, मग त्यातून त्यांचं काय जे काय सोसायटीचं काम चालतं तेही चालवतात आणि जर एक्सेस मनी असेल तर तो त्या मेंबर्सला किंवा स्टेक होल्डर्सला कर्ज रूपात देतात. अशा पद्धतीचं हे सोसायटी कर्ज यांचं आहे. तर ते विचारतात सेटल होईल का? तर झुंबार साहेब, नक्कीच सेटल होऊ शकतं, होऊ शकतं नव्हे होतंच. फक्त तुम्हाला एकच करावं लागेल, त्या सोसायटीचे चेअरमन, सेक्रेटरी जे कोणी असतील त्यांना तुम्हाला भेटावं लागेल, तुमचे काय ड्यूज आहेत ते सांगावे लागतील, थोडं बार्गेनिंग करावं लागेल आणि ते बार्गेनिंग करून ते अमाऊंट सांगतील ते तुम्हाला पे करावे लागेल. आणि मागे मला वाटतं त्याच व्हिडिओमध्ये त्या म्हटलो आहे मी की सेटलमेंट करायला बँका किंवा कोऑपरेटिव्ह बँका, NBFCs, non banking finance बँकेज तर त्यात सरस पुढे असतात की कधी तुम्ही सेटलमेंटला येता आम्ही मिटवून टाकायला तयार आहोत, पण क्लिअर करा वगैरे. तर ह्या पद्धतीने सर्वच कुठल्याही वित्तीय पुरवठा करणाऱ्या संस्था असतील सेटलमेंटला नाही म्हणत नाही, कारण त्यांना ते शेवटचं काहीतरी येणं असतं, ते मिळवायचं असतं आणि खातं क्लोज करायचं असतं. हा साधा सिंपल त्यांच्या पुढचा अजेंडा असतो. त्यामुळे हे आरामात तुमचं सोसायटीचं कर्ज सेटल होईल. फक्त तुम्ही चेअरमन सेक्रेटरींना एकदा भेटून कमिटीमध्ये तो विषय मांडा वगैरे. चला, तर आता दुसरा प्रश्न घेतो. सुभाष खाडे P1M यांनी विचारलं आहे, माझे सिबिल चांगले आहे, खाजगी बँकेचं 1 लाखाचं लोनसुद्धा मंजूर झालं, परंतु माझे 2 गॅरंटर रेग्युलर EMI भरत नाहीत, त्यामुळे त्यांचे खाते NPमध्ये गेले आहे असे मॅनेजर सांगतात. त्यामुळे मला फक्त 50,000च उचलू दिले, बाकीचे 37,000 उचलू देत नाहीत, माहिती द्यावी सर.
तर सुभाषजी, असं आहे की मला असं वाटतं की तुम्ही साखळी पद्धतीच्या लोनमध्ये अडकला आहात. अडकला हा शब्द प्रयोग मी एवढ्यासाठी वापरतोय की सेक्युअर्ड लोन आणि इनसेक्युअर्ड लोन हे दोन प्रकार असतात. सेक्युअर्ड लोनमध्ये तुम्हाला सेक्युरिटी जी आहे ती मागितली जाते आणि मग त्यावेळी काय होतं की तुम्हाला आम्ही लोन देतो पण तुम्ही काहीतरी गॅरंटी द्या, काहीतरी सेक्युरिटी द्या, असा हा प्रकार त्या लोनमध्ये असतो. मग तिथे तुम्ही ते दोन गॅरंटर जे दिलेले आहेत ना तुम्ही म्हटल्याप्रमाणे, तर ते NPA झालेत, म्हणजे नॉन परफॉर्मिंग ॲसेट त्यांना घोषित केलं आहे बँकेने. तर मला असं वाटतं की त्या दोन गॅरंटरमुळे तुम्हाला पूर्ण लोन उचलू दिलं जात नाही आहे असं बँक म्हणते किंवा मॅनेजर असं म्हणतायत. तर कसं असतं सर्वसाधारण काय ह्याच्यामध्ये होतं की मी लोन घेतलं आहे, आता इथे तुम्ही लोन घेतलं आहे, पण आता मी कधीतरी काय समोरच्यासाठी गॅरंटर असतो, मी समोरच्यासाठी गॅरंटर असतो, पण तो गॅरंटर पैसे भरत नाही, तो NPA झाला आहे आणि बँक माझ्या मागे लागली आहे की तुम्ही हे पैसे भरा म्हणून. अशी कंडिशन बऱ्याचदा असते. पण इथं तुमच्या बाबतीत एक चांगली गोष्ट अशी आहे की तुम्हाला बँक लोन देत आहे पण गॅरंटर NPA झालेले आहे, त्यामुळे फक्त लोन अमाऊंट जी आहे ती कमी आहे. अशा वेळी कसं आहे की काय तुम्ही लिहून घेतलं आहे, बँकेने काय तुमच्याकडून लिहून घेतलं आहे, गॅरंटर घेताना ते सगळे डॉक्युमेंट वगैरे भरताना आपण काय जमीन लिहून दिली आहे का, म्हणजे गॅरंटरने बरं का, तर ते सगळं त्यांच्या सॅलरीज अमुक तमुक काय आहे का ते चेक करा बघा. आणि आता ते गॅरंटर NPAमध्ये गेल्यामुळे त्यांचं आता काही होऊ शकत नाही, हे कंडिशन बँकेनेच डिक्लेअर केलेली असते. जवळपास नॉन परफॉर्मिंग ॲसेट म्हणजे आता ह्यांचा काही उपयोगच नाही आपल्याला, ह्यांच्याकडून रिकव्हरीच करणं अवघड आहे, असे खातेधारक म्हणजे NPA झाले ते. तर त्यामध्ये आता तुम्हाला जर याच्यामधून सुटायचं असेल तर एक बँकेत जाऊन मॅनेजरशी बोलू शकता काय की हे गॅरंटर मी बदलू शकतो का, कारण का की या दोन NPA झालेल्या त्या खातेधारकांमुळे मला इथे माझ्यासुद्धा सिबिलवर प्रॉब्लेम होतोय, प्लस मलासुद्धा पूर्ण लोन उचलता येत नाही. हा एक पर्याय. ॲक्च्युली हे होऊ शकेल याची मला गॅरंटी वाटत नाही, कारण का बऱ्याच ठिकाणी साखळी पद्धत मी जसं म्हटलो की तुम्ही त्यांना गॅरंटर जर असाल, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही केलेलं नाही तसं मेन्शन जर असाल तर तुम्ही तिघेही एकमेकांमध्ये साखळी पद्धतीमध्ये गुंतलेला असाल, मग ते तुम्हाला सोडू शकत नाही, तुम्ही त्यांना सोडू शकत नाही. म्हणून मी पहिला शब्द वापरला की तुम्ही अशा पद्धतीने अडकला असाल तर थोडं अवघड आहे, पण चर्चा करायला हरकत नाही. जर तुम्ही दुसरे चांगले गॅरंटर मी देतो असं जर म्हटलं तरीसुद्धा एखाद्या वेळी बँक ऐकू शकेल कदाचित, हा शक्यता फार कमी वाटते, पण एक विचारायला तुम्ही जाऊन तिथे हरकत नाही. जर ते म्हटले की हां चालेल दोन चांगले गॅरंटर देईल तर आम्हाला चांगली गोष्ट आहे, बघा तेवढा एक प्रयत्न करू शकता आणि मग तुमचं सिबिलही खराब होणार नाही आणि जे तुम्हाला सँक्शन होतं आहे लोन ते तुम्ही पूर्णपणे उचलू शकता.
एक प्रश्न आहे नीता मंडलिक 8981 यांचा. तर त्या विचारतायत, आम्ही ज्येष्ठ नागरिक आहोत, आम्हाला खूपच भीती वाटते, आमचा पैसा कोणीतरी काढून घेईल, प्लीज रिप्लाय द्या सर. नीताजी, तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, तुमच्याकडे किती पैसा आहे हे मी विचारणं योग्य नाही आणि तुम्ही ते सांगूही नका. पण मला असं वाटतं की ज्येष्ठ नागरिक म्हटलं की आपण काय कन्सिडर करा की एक रिटायरमेंट एज जे असतं ते 58+ म्हणजे 60 वगैरेच्या पुढे. तर ह्या एजमध्ये सर्वसाधारणपणे आपल्याकडे कॅश जास्त करून ठेवूच नका. UPI वगैरे पेमेंट, ह्या UPIचा आपला जो व्हिडिओ होता त्याच्यावरती हा प्रश्न आहे. UPI पेमेंटचा सुद्धा वापर करताना लिमिटेड अकाउंटमध्ये पैसे ठेवा आणि त्याचा लिमिटमध्ये वापर करा. आता तुमच्याकडे किती अमाऊंट आहे, किती पैसे आहेत हे तुम्ही क्लिअर केलं नसलं तरीसुद्धा माझ्या म्हणजे काही सल्ला समजू नका, या माहितीनुसार की तुम्ही एक करू शकता, फिजिकल नॉन मुव्हिंग ॲसेट जे असतात त्याच्यामध्ये गुंतवणूक करायला हरकत नाही. म्हणजे जसं नॉन ॲग्रिकल्चरल असणारे येणे झालेले प्लॉट आहेत, त्यानंतर शेतजमीन आहे, फ्लॅटमध्ये गुंतवणूक आहे. म्हणजे हे डिपेंड करते की तुमच्याकडे एक्झॅक्टली किती अमाऊंट आहे, किती पैसे आहेत. आणि हे सगळे एकदा गुंतवणूक झाल्यानंतर ते स्वतःच्या नावावर करा, आपल्या मुलांच्या रिलेटिव्हच्या कोणाच्या नावावर करता, तो तुमचा प्रश्न. पण एकदा हे गुंतवले की तुमची भीती किमान कमी होईल. हां ठीक आहे, तो फ्लॅट तर कोणी घेऊन जात नाही किंवा जागा कोणी उचलून घेऊन जात नाही, निर्धास्त तेवढे व्हाल. आणि जर लिमिटमध्येच अगदी पैसा असेल तर काही FDs वगैरे करू शकता वगैरे वगैरे. आणि जो काही बाकी उरेल तो पैसा आपल्या रेग्युलर लाईफसाठी आणि थोडंसं एन्जॉयबल निवांत जगण्यासाठी, निवांत राहण्यासाठी पैसा तुम्ही ठेवू शकता. असं काहीतरी नियोजन नक्की करण्याचा विचार करा. हा सल्ला नव्हे तर एक प्रकारची माहिती असं समजा. आणि काहीही निर्णय घेताना कायदेशीर असो किंवा आर्थिक असो, तुमच्या पर्सनली भेटून काही तज्ज्ञ असतील त्यांना तुम्ही विचारा हे प्रश्न आणि त्यांच्याकडूनही सल्ला घेऊन तुम्ही त्यावर निर्णय घ्यावा असं मला वाटतं. तर आपण इथेच थांबूया. हे तीन प्रश्न मला फार अतिशय म्हणजे चांगले वाटले, वेगळे वाटले जरा. तर अशा पद्धतीने आपण हा सेशन जो आहे तो कंटिन्यू ठेवू. कंटिन्यू म्हणजे अधूनमधून, कारण मी म्हटलं त्याप्रमाणे लाईनअप असणाऱ्या माझ्याकडे बरेच विषय आहेत, तर ते विषय थोडेसे ड्रॅग व्हायला लागले की मग असा काहीतरी आपण प्रश्न उत्तरांचा आणि न्यूजच्या हेडिंगचा जो आहे तो विषय इथं घेत राहू. तर भेटू पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्या रेग्युलर नवीन विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या, आर्थिक ज्ञान वाढवत राहा, पैसा वाचवा, पैसा वाढवा. धन्यवाद. Thank you.